नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपण अर्ज करताय, अर्ज भरताय तर सावधान, त्याआधी आपण ही माहिती पाहणं गरजेचं आहे. ही माहिती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. अशाच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी, या योजनेमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी महाराष्ट्रातील माता भगिनींची लगबग सुरू आहे, गडबड सुरू आहे. पण मित्र हो, आपल्याला जर इतर शासकीय योजनेअंतर्गत किंवा संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत आपल्याला जर 1500 रुपये मानधन मिळत असेल, लक्षात घ्या, आपल्याला जर 1500 रुपये मानधन मिळत असेल तर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. या योजनेसाठी आपण अपात्र आहात, आपण पात्र ठरणार नाहीत. आता मित्रो, हे मी का सांगतोय तर बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारलेला आहे की आम्हाला संजय गांधी निराधार योजनेचं मानधन मिळतं, आम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो, आम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकतो का, किंवा आम्हाला या या शासकीय योजनेचा लाभ मिळतो, या शासकीय योजनेअंतर्गत आम्हाला 1500 रुपये मानधन मिळतं तर आम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतो का? तर मित्रो हो, लक्षात घ्या, आपल्याला जर कुठल्याही शासकीय योजनेअंतर्गत, मी काय सांगतोय, कुठल्याही शासकीय योजनेअंतर्गत 1500 रुपये जर मानधन मिळत असेल तर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. आपण यासाठी अपात्र आहात, पात्र ठरणार नाहीत. आणि मित्रो, आपल्याला जर इतर कुठल्याही शासकीय योजनेअंतर्गत 1500 रुपयापेक्षा कमी मानधन मिळत असेल, मग ते 1400 रुपये जरी मानधन मिळत असेल तर मात्र तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकता, या योजनेसाठी आपण पात्र होऊ शकता. पण मित्र हो, तुम्हाला या योजनेअंतर्गत म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मात्र महिन्याला 1500 रुपये मानधन मिळणार नाही, तर तुम्हाला जे मानधन तुम्हाला सध्या मिळत आहे त्या मानधना व्यतिरिक्त उरलेली जी रक्कम आहे, जर तुम्हाला 1400 रुपये मिळत असतील तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 100 रुपये मिळतील, म्हणजे दोन्ही योजनेचे मिळून तुम्हाला 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि जर एखाद्या महिलेला PM किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो, दोन्ही योजनेअंतर्गत 12,000 रुपये त्या महिलेच्या खात्यामध्ये जमा होतात, तर अशा महिला देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकतात. पण अशा महिलांना देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वर्षाला 6,000 रुपयेच मिळतील, कारण 12,000 रुपये आपल्याला PM किसान व नमो शेतकरी योजनेचे मिळतील व 6,000 रुपये आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मिळतील, म्हणजे एकूण आपल्याला वार्षिक 18,000 रुपये शासकीय योजनेअंतर्गत आपल्या खात्यामध्ये जमा होतील. म्हणजे काय तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त लाभ घेणाऱ्या महिलेला महिन्याला 1500 रुपये आणि वार्षिक 18,000 रुपये त्या महिलेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच पद्धतीने इतर शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या खात्यामध्ये देखील एकूण वार्षिक रक्कम जी आहे ते 18,000 रुपये जमा होतील. या हिशोबानेच मित्र हो आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे, जर तुम्ही इतर कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ घेत असाल तर. आणि जर मित्र हो आपल्याला इतर कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत 1500 रुपये मानधनाचा लाभ मिळत असेल, कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत 1500 रुपये आपल्या खात्यामध्ये दर महिना जमा होत असतील आणि तरी देखील तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलात तर आपला अर्ज तर बाद होईलच, आपला अर्ज तर रिजेक्ट होईलच, पण आपल्यावरती शासकीय कारवाई देखील होऊ शकते. आता शासकीय कारवाई म्हणजे नेमकी काय होईल, तर आपल्याला ज्या योजनेअंतर्गत ऑलरेडी 1500 रुपये दर महिना मानधन मिळत आहे ते मानधन तर बंद होईलच, पण शासकीय जे काही इतर कारवाई आहे ती देखील तुमच्यावर होऊ शकते. मित्रो हो, बऱ्याच वेळेला काय होतं की इतर लोकांच्या सांगण्यावरून असेल किंवा आता एजंट लोक असतात, दलाल लोक असतात, त्यांच्या सांगण्यावरून आपल्याला आपण अर्ज भरतो, आपल्याला इतर शासकीय योजनेचा लाभ मिळत असून सुद्धा त्यांच्या सांगण्यावरून आपण अर्ज भरतो, पण आपला अर्ज तर रिजेक्ट होतो, पण आपल्याला मिळणारं मानधन जे आहे ते पण बंद होतो. म्हणजे ज्या योजनेचा आपल्याला लाभ मिळतो त्या योजनेचा लाभ देखील आपल्याला बंद होतो. त्यामुळे कुणाच्याही सांगण्यावरून या योजनेसाठी अर्ज करू नका. आपल्याला जर 1500 रुपये मानधन मिळत असेल तर या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपण अर्ज करू नका. आता बरेच जण मित्र हो असा देखील प्रश्न करतील की आम्हाला 1500 रुपये कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत मिळतात हे शासनाला कसं काय कळेल? तर मित्र हो, आपण अर्जासोबत आधार कार्ड जोडलेलं असतं आणि अर्जावरती तुम्ही आधार कार्ड नंबर देखील लिहिलेला असतो, अर्ज भरताना आधार कार्ड नंबर लिहिलेला असतो. त्यामुळे तुमच्या आधार कार्डवरून तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेता हे शासनाला कळतं, कारण आपल्या आधार कार्डला बँक खाता आपलं लिंक असतं, आपल्या आधार कार्डला रेशन कार्ड लिंक असतं. त्यामुळे तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेता, कोणत्या योजनेचे मानधन डीबीटी अंतर्गत आपल्या या बँक खात्यामध्ये जमा होतं हे शासनाला कळतं. त्यामुळे मित्र हो, आपल्याला जर कोणत्याही इतर शासकीय योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये मानधन मिळत असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू नका, कारण हमीपत्रामध्ये तसं दिलेलं आहे. हमीपत्रामधली आपण माहिती वाचा सविस्तर आणि हमीपत्र आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे, अर्ज करत असाल तर भरून द्यायचं आहे. त्यामुळे हमीपत्रामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे की मी कुठल्याही इतर शासकीय योजनेअंतर्गत 1500 रुपये मानधनाचा लाभ घेत नाही किंवा 1500 रुपये मानधन मला मिळत नाही, म्हणून आपण हमीपत्रामध्ये लिहून दिलेलं आहे. त्यामुळे आपण हे हमीपत्र त्या अर्जासोबत जोडत असतो, त्यानुसार आपल्यावरती कारवाई होऊ शकते. त्यामुळे मित्र हो, कुणाच्याही सांगण्यावरून आपण या योजनेसाठी अर्ज करू नका. आपण खरंच या योजनेसाठी पात्र असाल तर अर्ज करा. आपल्याला जर कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत 1500 रुपये मानधन मिळत असेल, दरमहा 1500 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होत असतील तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपण अर्ज करू नका. मित्र हो, आपल्याला अवेअरनेस करण्यासाठी, आपल्याला सावध करण्यासाठी ही माहिती आपल्यासाठी घेऊन आलेलो होतो, कारण बरेचसे लाभार्थी असं करतात आणि ज्या आपल्याला योजनेचा लाभ मिळतो त्या योजनेचा लाभ देखील गमावून बसतात. त्यामुळे ही माहिती आपल्यासाठी होती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही महत्त्वाची माहिती पाठवायला विसरू नका. या संदर्भात आपल्या काही शंका असतील, आपले काही प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कमेंट्सद्वारे देखील आपण प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.